काय होतं?
ते खरं म्हणजे मी काल इकडेच मोहिते पाटील साहेबांकडे आलेलो होतो, पुण्याला होतो, नंतर तिथून त्यांच्याकडे आलो आणि आज मुद्दामून भेटायला महाराजांना मी या ठिकाणी आलो. खरं म्हणजे महाराजांचे माझे संबंध अतिशय जुने आहेत, म्हणजे कॉलेजपासून आहेत, त्यामुळे नेहमी आमच्या भेट मुंबईमध्ये किंवा बाहेर कुठेही पुण्यात असतेच.
अरे ती शिरीष मामा कुठे?
पण आज निवडणुका लागलेल्या आहेत, लोकसभेच्या बिगुल वाजलेला आहे, आचारसंहिता लागलेली आहे, तर म्हणून महाराजांचा याचा आम्हाला पुरेपूर फायदा झाला पाहिजे, त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे. आणि म्हणून प्रचाराचं पुढचं काय आमचं महाराजांचं त्यात योगदान राहील, महाराजांचा उपयोग जास्तीत जास्त ठिकाणी कुठे करून घेतील, कारण आपल्याला कल्पना आहे महाराजांचा एक नावलौकिक आहे, त्यांच्या नावाचं एक वलय आहे आणि म्हणून त्याचा जास्तीत जास्त मतदानासाठी प्रचारासाठी कसा उपयोग करता येईल यावर आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. आणि येणाऱ्या काळामध्ये, कारण आता फार वेळ राहिलेला नाही, त्या काळामध्ये महाराज कुठे कुठे वेळ देणार आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल विचारविनिमय करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो होतो.
तुम्ही एकीकडं महाराजांचं योगदान घेण्यासाठी म्हणून इथं आलेलं दिसतंय, परंतु त्यांचं दोन यादी होऊन जाहीर होऊन सुद्धा अजून नाव डिक्लेअर होत नाही.
उमेदवारीबाबत काय?
कार्यकर्ते आक्रमक होते, 2 दिवसापासून साताऱ्यात सुद्धा नाराजी मोठ्या प्रमाणात जाणवली.
आहे तर कसं आमच्याकडे तीन पक्ष आहेत, त्याच्यामध्ये थोडी वाटाघाटी चाललेली आहेत, पण निश्चित महाराजांबद्दल तर काय त्यांचं तिकीट मागण्याची गरजच नाही खरं म्हणजे त्यांना पक्षाची गरज आहे, ते पक्षाची गरज आहे.
महाराजांना तिकीट नाकारलं, महाराजांना तिकीट न देणं परवडणार आहे?
नाकारण्याचा प्रश्नच नाही आहे कुठे, महाराजांचं तिकीट नाकारण्याचा विषयच नाही आहे. महाराजांना तिकीट मागण्याची गरज नाही खरं म्हणजे, तिथे आमची गरज आहे त्यांना तिकीट देणं.
उमेदवारी जाहीर का करत नाही?
पण मला वाटतं की तीन पक्षामध्ये थोडी पश्चिम महाराष्ट्रात जास्त ताणाताणी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे वाटाघाटीमध्ये थोडंसं आता चर्चा सुरू आहे, पण निश्चित महाराजांचं तिकीट निश्चित आहे, त्याबद्दल काही कोणाला सांगण्याची गरज नाही.
पण कधीपर्यंत महाराज साहेबांना
मला वाटतं ते पार्लमेंटरी बोर्डही आमच्याकडे दिल्लीहूनही सगळ्या गोष्टी होत असतात, वरती दिल्लीवर बोर्ड चालू आहे, एकनाथजी दादा, अजित दादा आणि फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब हे वरती बोलत आहेत.
महाराजा म्हणून भाजपला फायदा होईल असं.
आपल्याला कल्पना आहे आमच्याकडची सिस्टीम पद्धत कशी आहे, म्हणून पार्लमेंटरी बोर्डच सगळे नक्की करत असतं. पण मला असं वाटतं की आता आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि लवकरच मला वाटतं की आता मला दिवस सांगता येणार नाही कारण मी त्यामध्ये नाही आहे सिस्टीममध्ये त्या, पण मला वाटतं लवकरच हा निर्णय आणि यादी जी पुढची ती त्या ठिकाणी येईल.
तुम्ही माढ्याला गेला होतात, माढ्याबाबत काय चर्चा झाली?
महाजन साहेब, भाजप महाराजांचा फायदा करून घेतोय.
आणि
नाही, मी ते कालच सांगितलं माड्या बाबतीमध्ये चर्चा काय झाली काय नाही. मी विजयसिंग दादांना त्या ठिकाणी काल जाऊन भेटलो, त्यांच्याकडे खूप कार्यकर्त्यांचा आग्रह होता, गर्दी होती. हल्लीचे जे खासदार आहेत निंबाळकर, त्यांच्यामध्ये जरा तणाव आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून त्या तिकिटावरून त्यांचं थोडंसं म्हणणं वेगळं होतं आणि म्हणून त्यांचं जाणून घेण्यासाठी किंवा त्यांच्याशी बोलण्यासाठी मुद्दामून देवेंद्रजींनी मला या ठिकाणी पाठवलेलं होतं. काल त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. पुन्हा देवेंद्रजी त्यांच्याशी त्या बाबतीमध्ये बोलतील आणि मला वाटतं की सगळे प्रश्न सुटतील.
महाजन साहेब, उदयनराजे भोसले हे राज्यातलं एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि महत्त्वाचे नेते आहेत. मात्र यांना जर तिकीट डावललं गेलं तर मात्र मराठा समाजामध्ये उद्रेक पाहायला मिळेल. यामुळे ही नाराजी तुम्ही मराठा समाजाची ओढवून घेणार नाही. कधीपर्यंत यांचं डिक्लेअर होईल?
मला वाटतं तशी वेळ येणारच नाही, तशी वेळ येणारच नाही. मी तुम्हाला तेच सांगतोय, तिकीट नाकारलं तुम्हाला कोणी सांगितलं?
मला म्हणजे हेच कळते, तुम्ही का बळजबरीत नाकारलं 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 सांगता.
पहिल्या यादीत का नाव, पहिल्या यादीत नाव यायला पाहिजे होतं ना, पहिल्या यादीत नाव यायला पाहिजे होतं त्यांचं.
आता कसं आहे, आता आपल्याला कल्पना आहे, पहिल्या यादीमध्ये आता उद्धवजींनी किती किती आकार तांडव केलं होतं गडकरी साहेबांबद्दल. आता गडकरी साहेब तर राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत, राज्यामधले देशातले वजनदार नेते पण आहेत, जुने नेते सगळ्यातले ते आमच्या. पण असं नाही आहे, प्रत्येकाची वेळ असते, पार्लमेंटरी बोर्ड आहे आमच्याकडे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळं चर्चा होऊन आपसातल्या वाट, एकटी भाजपची जी जबाबदारी असती मध्य प्रदेश राजस्थानसारखी तर मग गुजरातसारखी तर मग विषयच नव्हता. पण इथे तीन पक्ष, तीन मित्र आमच्यासोबत असल्यामुळे त्या ठिकाणी थोडी चर्चा करावी लागते, थोडीशी वाटाघाटी चाललेल्या आहेत. मला वाटतं पण लवकरच हा निर्णय होईल.